बरं झालं घरच्यांनी परमिशन दिली बोलण्यासाठी.
हां.
काय नाव आहे म्हटली तुझं?
प्रिया. तुमचं?
संदीप.
अच्छा.
काय शिक्षण झालंय तुझं?
बी एस सी.
बरं, काय अपेक्षा, पुढं जॉब करशील का नाही?
करून दिला तर करेल.
अजून पुढं शिकायचं आहे का बास बी एस सीत?
आता जसं तुम्ही जर म्हणजे घरच्यांना आवडलं आणि तुम्ही जर बोलले की करू शकते तू जॉब किंवा शिक्षण वगैरे.
नाही, अशी काय आमचं हे नाही आहे. तुला जर शिक्षणाची आवड असेल तर करू शकतेस.
अच्छा, ठीक आहे, करील मग मी.
काय अपेक्षा मुलाकडून तुझ्या?
मुलाकडून काही जास्त काही अपेक्षा नाही, फक्त सुखात ठेवावं, माझ्या फॅमिलीला रिस्पेक्ट द्यावं जसं मी त्याच्या फॅमिलीला समजते तसं. आणि बस एवढंच, जास्त जास्त काही नाही. सुखात असली पोरगी म्हणजे माझ्या फॅमिलीला पण चांगलं वाटेल, बाबा योग्य घरात गेली ती.
तुझं सुख म्हणजे नेमकं मला कशात कळेल तू सुख सुखी आहेस का नाहीस?
सुख म्हणजे जास्त काही नाही, सुख म्हणजे माझ्यासाठी एवढंच की बाबा केअरिंग केली पाहिजे माझी, रिस्पेक्ट दिला पाहिजे. फॅमिलीमध्ये पण जर आपल्यात भांडणं जर होत असेल तर आपण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे.
हं.
नाही की आपल्या दोघां म्हणजे मला असं वाटतं की आपल्या जर भांडणं पण झाली तर दोघातच पाहिजे ती झाली तर तिसऱ्याला कळलं नाही पाहिजे की बाबा यांच्यात भांडणं चालल्यात की काय.
बरोबर.
म्हणजे असं पूर्ण तो त्यांनी समजूतदारपणा असावा त्यात, त्याला समजलं पण पाहिजे की बाबा आपण कसं वागायला पाहिजे, कुठं कसं वागायला पाहिजे, असं असं असायला पाहिजे.
नाही, ते बॉन्डिंग सगळं बरोबर आलं होतंच. कोण समजून घेतंय कोण नाही हे कळतं आपल्याला.
हम्म.
आणि रिस्पेक्ट हा महत्त्वाचा आहेच.
नाही म्हणजे काही लोक शक वगैरे घेतात तर ते मला नाही सहन होणार शक वगैरे घेणं.
नाही नाही, प्रत्येक माणूस लॉयल असतोच. तो आपल्या कामाशी असतो, माणसांशी असतो.
बरोबर आहे तुमचं.
तुझ्या हॉबीज काय आहेत मग?
हॉबीज काही नाही, फिरणं वगैरे हेच मला जास्त करून फिरायला जास्त आवडतं. म्हणजे फॅमिली ट्रिप गेली तरी आवडेल आणि कधीतरी मला मूवी बघायला पण आवडतो.
फिरायला कोणतं आवडतं असं?
फिरायला मला असं फिरायला ना असं डोंगर पाहिजे, तिथं जंगल पाहिजे, अशी नदी वगैरे असं फिरायला आवडतं. नाही का ते शहर नाही आवडत मला बिलकुल पण.
नाही ना?
नाही, मला असं जंगलातच आवडतं मस्त. राईट.
जाईल तुला घेऊन मी फिरायला.
खरंच? चालेल. तुम्हाला काय आवडतं?
मला समजून घेणारी बायको पाहिजे.
हं.
घरच्यांना मला भांडणं हे मला अजिबात आवडत नाहीत.
अच्छा.
हां, तू फिरायला म्हणते तर फिरायला तुझ्या सगळ्या अपेक्षा मी पूर्ण करेल. घरच्यांना रिस्पेक्ट देणं, तुला रिस्पेक्ट देणं हे मी शंभर टक्के करेल.
हां.
आणि एकदा तुझा हात धरला तो शेवटपर्यंत मागं सोडणार नाही.
बरं आता काय समजू मी, मुलगा पसंत आहे की नाही?
नाही, तसं मला तर पसंतच आहे.
हा, घरच्यांचं काय असेल ते वेगळं, तुझा निर्णय महत्त्वाचा आहे.
तुम्ही जर एवढं ॲडजस्टमेंट करत असाल, एवढं समजून जर घेत असाल मला, तर मला पसंत आहे.
नक्की चलायचं?
हो. तुम्हाला पसंत?
पसंत आहे मला मुलगी. समजून घेणारे पाहिजे, त्यात तू आहेस.
हं.
मला जे पाहिजे ते तुझ्याकडे आहे.
ठीक आहे.
चलायचं?
हो, चला बोलू घरच्यांना आपण.
चल.